फायनली सर्व सामान घेऊन झालेलं आहे. नेहमीसारखा पाऊस परत चालू झाला आणि गाडी मी या साईडलाच पार्क केली, कारण की त्या साईड. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि मगाशीच परिबेलाला स्कूलला सोडून आले. आणि कालचा व्हिडिओ मी शेअर केला होता तुमच्यासोबत. तर मी परिबेलाचा टिफिन भरत होते, ते एक कमेंट आली होती का परिबेलाला, एक कमेंट आली होती का परिबेलाला तू भाजी चपाती का देत नाही किंवा तू भाजी चपाती आणि फ्रूट त्यामध्ये देत जा. तर स्कूलमध्ये ऑलरेडी लंच असतं, तर मग त्यामुळेच मुलांना माझ्या पॅरेंट्सला सांगितलेलं आहे का एकदम लाईटवेट स्नॅक देत जा. जर तुम्ही एकदम हेवी जेवण दिलं तर मग ते स्कूलमध्ये लंच करत नाही. आणि स्कूलमध्ये लंच आहे, परीच्या पण एकच स्कूल आहे, त्यामुळे मग खूप चांगलं आणि एकदम हेल्दी जेवण असतं, लंच असतो, फ्रूट्स असतात, व्हेजिटेबल्स असतात, सूप असतं, परत मग वेगवेगळे डिशेस असतात. मग त्या दोघे आवडीने खातात. आणि पहिल्यापासून मग तरी पण मी खूप हेल्दी देण्याचा प्रयत्न करते आणि थोडं लाईट वेट राहील हा प्रयत्न करत असते. आणि चला मग आता दिवसाची तर सुरुवात झालेली आहे, भरपूर कामं आहे करायचे आहे. विचार करते पनीर बनवते, घरातच बनवते. बाहेर म्हणजे इंडियन ग्रॉसरी स्टोअरला जायचं आणि तिथून पनीर घेऊन यायचं एवढा वेळ नाही आहे माझ्याकडे. तर मग पटकन स्वयंपाक करून घेणार आणि घरातलं पण आवरायचं आहे. ग्रॉसरी काल आणायची होती पण मला वेळ नाही मिळाला. जमलं तर मी दुपारून जाईल आणायला. तर बघूया आजचा दिवस कसा जातो. आणि मनोज येणार आहे उद्या रात्री, त्यांना यायला 7-8 तरी वाजतील. तर बघूया, तसं शेअर करेन मी तुमच्यासोबत. तर घरातच मी पनीर बनवलं, हे बघा चिटकलं ते, हे बघा 1 लिटर दुधाचं बनवलं मी, आता मला पाहिजे होतं म्हणून. आणि तुम्हाला सांगितलं ना मी सध्या माझं जे डाएट प्लॅन आहे, म्हणजे डाएट आहे ते चेंज केलेलं आहे मी. आणि मी बाहेरून पण आणते, जर पॉसिबल झालं तर घरात पण बनवते. आता ग्रॉसरी स्टोअरला समजा मला जायचं झालं तर तिथून मी कधी कधी लगेच पनीर घेऊन टाकायचे, पण आत्ता म्हटलं माझ्याकडे वेळ नाही आहे तर घरातच बनवते. आणि हे फुल फॅट मिल्क नव्हतं तरी पण पनीर झालं. आणि आता मला जायचंच आहे मिल्क वगैरे आणायला, तर 3-4 बॉटल्स जे आहे ना तर मी फुल फॅट मिल्कचे घेऊन येणार. त्याचं पनीर खूप छान होतं. आणि ऑफकोर्स तुम्हाला सर्वांना माहीतच आहे बाहेरच्या पनीरमध्ये आणि आपल्या घरातल्या पनीरमध्ये खूप जमीन आसमानचा फरक असतो. तर आता ह्याचे मी पीसेस करून घेते. म्हणजे 2 लिटर एकदम असं जर बनवलं ना पनीर, तर मग कसं अर्ध आहे ना, अर्ध्याची भाजी वगैरे काय बनवता आलं तर बाकीच्या डब्यामध्ये पण ठेवू शकते मी.
मस्त ना? खूप भारी, एक नंबर. आणि हा जो जड खलबत्ता आहे ना, हा मी ठेवला होता जेणेकरून पाणी लवकर निघून जाईल आणि खरंच खूप जड आहे. आता हे झाकून ठेवते. आता जस्ट तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून. घरातलं आवरून झालं, ते पनीरचं बनवून झालं, त्यानंतर माझा योगा झाला आणि योगा झाल्यानंतर मग मी आता स्वयंपाक करते माझ्यासाठी. परिबेला जेव्हा येईल ना त्यांच्यासाठी ना मी वेगळं फ्रेश वेगळं बनवणार आणि आत्ता माझ्यासाठी फक्त मी ना बनवते, पालक बनवते. आणि तुम्हाला सांगितलं माझं जे डाएट आहे ते मी चेंज केलेलं आहे आणि म्हणून मग मी आता दाखवते तुम्हाला मी माझ्या जेवणामध्ये काय काय असणार आहे, दुपारच्या जेवणामध्ये काय काय असतं, प्रोटीन किती असायला पाहिजे. आणि त्याच्यासोबत एक बनवणार आहे मी ज्वारीची भाकरी, कारण की हे रुटीन माझं होत नव्हतं, कारण की तुम्हाला माहिती आहे मम्मी आली होती, आमचं सुट्ट्या होत्या आणि त्याच्यामुळे मग पॉसिबलच होत नव्हतं. तर जेव्हा जसं माझं अगोदर रुटीन होतं तसंच मी आता ते फॉलो करते. आणि पनीर तर बनवून झालेलं आहे. पालक पनीर बनवणार होते पण मग म्हटलं नाही, फक्त लसूण हिरवी मिरची टाकून पालक खूप मस्त होते. आणि यामध्ये मसूरची डाळ सुद्धा भिजवलेली जर तुम्ही ॲड केली ना तर ती खूप मसूर आणि पालकची भाजी पण खूप छान होते. आणि तुम्हाला सांगू का, आम्ही ना पालक खूप खातो, खूप म्हणजे खूप खातो पालक. मग पालक डाळ असो, सुकी भाजी असो, पालक पराठे असो. हे 4-5 मोठ्या पाकळ्या घेतल्या लसणाच्या मी. लसूण जास्त असला ना तर मस्त लागते भाजी. आणि हिरवी मिरची, थोडीशी तिखटच भाजी बनवते, आवडते मला. 11:45 झाले आणि स्वयंपाकसुद्धा माझा झालेला आहे. आणि मला आज भाकरी खावीशी वाटली तर ज्वारीची छोटीशी भाकर केलेली आहे. तर आता जेवणामध्ये मी किती क्वांटिटीमध्ये जेवण घेते आणि त्याच्यामध्ये सलाड पण असतं, प्रोटीन पण असतं, फायबर पण असतं, तुम्हाला दाखवते थांबा. तर मी काय केलेलं आहे, ज्वारीची भाकरी छोटी बनवलेली आहे, त्यावर एक छोटा चमचा तूप, इथे आहे पालकची भाजी लसूण हिरवी मिरची टाकून बनवली, तुम्हाला दाखवलं. इथे आहे काकडी आणि इथे आहे थोडंसं पनीर. तर असं आहे माझं जेवण आजचं, दुपारचं जेवण.
आणि उपवासाबद्दल मला एक कमेंट आली होती का तुझे उपवास 9 दिवसाचे आहे का? तर नाही, मी दरवर्षी सांगते माझे जे उपवास असतात ते उठता बसता असतात. म्हणजे ज्या दिवशी ना घट बसते त्या दिवशी उपवास करते, दुसऱ्या दिवशी सोडते. तसंच आदल्या दिवशी उपवास पकडते आणि दुसऱ्या दिवशी सोडते, शेवटच्या दिवशी. तर असे उठता बसता माझे उपवास असतात. 9 दिवस ना उपवास करणं पॉसिबल नाही आहे माझ्यासाठी, कारण की माझी खूप जास्त धावपळ होते आणि मला एनर्जी पण तेवढी पाहिजे असते, कारण की एवढं घर क्लीन करणं, एवढी धावपळ, बाहेर जाणं येणं, घरातलं आवरणं, त्यामुळे तेवढी एनर्जी राहायला पाहिजे आणि उपवासामध्ये ते होणार नाही माझ्याकडनं. आणि म्हणूनच मग मी दुसऱ्या दिवशी म्हणजे उपवास होता त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते रुटीन दाखवलं कालचं, जिऱ्याचं, धन्याचं, ओव्याचं पाणी, कारण की दुसऱ्या दिवशी उपवास सुटणार होता म्हणून सकाळी ते गरम पाणी घेते मी. तर त्या दुसरा दिवस तसा पण लागला होता आणि उपवास दुपारी मला सोडायचा होता, त्यामुळे मग ते धने, जिरे आणि ओव्याचं पाणी मी घेतलं. तर भरपूर जणांचं आहे ना कधी कधी मिसअंडरस्टँडिंग होते, तर म्हटलं चला सांगते तुम्हाला मी. चला आता मस्त जेवण करते आणि नंतर बोलते. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं मला जायचं आहे ग्रॉसरी आणायला, तर काल वेळ मिळाला नाही आणि काल आहे ना मला बाहेर पडायची अजिबात इच्छा नव्हती, कारण की खूप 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 पाऊस येत होता. आज पण सकाळपासून खूप पाऊस येत होता आणि आता थोडासा पाऊस थांबलेला आहे आणि पावसामध्ये ते चिकचिक आणि ते सामान घेणं खरंच खरंच खूप इरिटेट झाल्यासारखं होतं. आणि आता मला जायचं आहे दोन वेगवेगळ्या स्टोअरला. एक आमच्या इथे लिडल शॉप आहे, लिडलला जाईल किंवा मी अल्दी शॉपला जाईल, दोघांपैकी एका ठिकाणी जाणार. आणि त्यानंतर मग इंडियन ग्रॉसरी स्टोअरला जाणार, ते परिबेलाला घेऊन आल्यानंतर, म्हणजे त्या दोघींना पिक करून तसंच मी इंडियन स्टोअरला जाईल. पण आता मला अल्दीमधून किंवा लिडलमधून जे जे आणायचं आहे ते मी आता लिस्ट करून ठेवते. आणि कॉर्नफ्लॅक्स पण संपून गेलेलं आहे परिबेलाचं, तर ते पण आणायचं आहे. परत मिल्क आणायचं आहे. म्हणजे कसं लिस्ट केले का टेन्शन नाही राहत. आणि फ्रीज पण चेक करून घेते, नाही तर मग इतकं विसरायला होतं ना, एक घेतलं नाही का दुसरं घेतलं नाही का लगेच मग अरे हेच राहून गेलं तेच राहून गेलं. व्हेजिटेबल्स काहीच नाही आहे घरात. चला आता मी लिस्ट करून घेते आणि निघते. माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाते.
शॉपमध्ये तर मी आले, पण पाऊस चालू आहे खूप आणि ज्या ज्या वस्तू लागतात त्या आता घेते आता मी. गाजर आहे इथे फ्रेश, मला दाखवते मी थांब. बघा, व्हेजिटेबल्स, फ्रुट्स आहे. आणि इथे फ्रुट्स पण आहे. हे बघा, फ्रुट्स, व्हेजिटेबल सर्व आहे इथे पण. अगेन हे फ्रूट सेक्शन आहे. आता बघते मी, ग्रेप्स तर घेतले होते मी आणि परिबेलासाठी अजून दुसरे काही फ्रुट्स बघते मी. ऑलरेडी मी ॲपल्स, पेअर घेतलेले आहे व हे ऑरेंजेस आहे. इथे ब्रोकोली आणि कॉलीफ्लॉवर आहे. त्याचं कॉलीफ्लॉवर विचार करते, घेते मी. फ्रेश आहे बघा कॉलीफ्लॉवर. ऑनियन रिंग्स आहे परिबेलासाठी, हे घेते मी. घेते काहीतरी त्यांच्यासाठी, खुश होऊन जातील त्या. आणि ते काही ना काही असतंच लहान मुलांचं, तर मग जे चांगलं असेल तर मी ते घेण्याचा प्रयत्न करते. आणि इथे खूप फ्रेश ब्रेड्स आहे, एकदम हेल्दी. आणि ब्रेडवर असे सीड्स वगैरे असतात, तर ते ब्रेड्स ॲक्च्युली मला खूप आवडतात खायला, कॉफीसोबत, चहासोबत. तुम्हाला दाखवते. आणि एकदम मस्त असतात, फ्रेश असतात, कारण की डेली बेक होत असतात ते सकाळी सकाळी. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हा ब्राऊन ब्रेड आहे. बघा, सीड्स टाकलेले आहेत, एकदम हेल्दी. आणि इथे काय करतात मग, हा पूर्ण तुम्हाला घ्यायचं असेल ना ब्रेडचं, तर हे घेऊन इथे तुम्ही ब्रेड कट करू शकतात, म्हणजे स्लायसेस करू शकतात. तर हे सुद्धा इथे अवेलेबल आहे. हे बघा, भरपूर लोकांनी घेऊन गेलेले आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे स्लायसेस करायची गरज पडत नाही आणि ऑलरेडी स्लायसेसवाले पण असतात इथे. इथे आहे क्रॉसो आणि हे आहे दुधाचं सेक्शन. आता मी जे दूध घेते ते हे आहे ब्ल्यू, हे बघा. आणि हे फुल फॅट मिल्क आहे 3.5% आणि हे आहे 1.5%. तर हे घेते मोस्टली मी. आणि ते पण आता पनीर बनवण्यासाठी मी किंवा असं काहीतरी गोड रबडी वगैरे काय बनवायचं असेल तर ते बनवण्यासाठी सुद्धा घेते मी. हे बघा, हे ग्रीनवालं हे आहे कॉर्नफ्लेक्सचं सेक्शन. बघा, हे पूर्ण सेक्शन कॉर्नफ्लेक्सचंच आहे. आता न्यूट्रिशन ए कोणतं आहे ते बघते मी.
हे डी आहे, हे सी आहे. आता एचं बघते मी आणि मग तुम्हाला दाखवते. ऑलरेडी वस्तू घेऊन येणं एवढी बॅग भरली माझी बघ. चला, फायनली सर्व सामान घेऊन झालेलं आहे. नेहमीसारखा पाऊस परत चालू झाला आणि गाडी मी या साईडलाच पार्क केली, कारण की त्या साईडला गाडी पार्क नाही केली मी, कारण की इथल्या इथं मला जागा दिसली म्हणून मी लगेच पार्क केली. अगोदर पाणी पिऊन घेते मी, खूप तहान लागली मला. वातावरण आहे ना गारच आहे ना, त्यामुळे या ज्या बॉटलमध्ये पाणी आहे ना अक्षरशः बर्फासारखं थंड झालेलं आहे. जसं फ्रीझरमधून आपण जशी बॉटल कशी काढतो तर त्या लेवलचं पाणी एवढं गार होतं आणि विंटरमध्ये तर विचारायलाच नको, आणि पाणीसुद्धा प्यायला जात नाही एवढं गार असतं. आत्तासुद्धा मला पिता येत नाही ॲक्च्युली. आणि असं पाऊस असलं का असं मस्त गरम गरम आहे ना चहा असावा. नेक्स्ट टाइम करेल मी, मला कुठं जायचं असेल ना सकाळी तर मग गाडीमध्ये बसून मस्त चहा वगैरे घेईन मी. चला आता मी इथून निघते स्कूलला जायला, परिबेलाला पिक करायला, आणि इथून मला 15, 20, 20, 25 मिनटं लागणार, कारण की स्कूल सुटायचा टाईम, ऑफिस सुटायचा टाईम, त्यामुळे चला निघते आणि डायरेक्ट आता घरी गेल्यानंतर भेटते तुम्हाला. 15-20 मिनटं झाले येऊन आणि जेवढं सामान होतं ना तर ते सगळं सामान ठेवून दिलं. परिबेलाला वीट पास्ता बनवून दिला आहे माझ्या स्टाईलने, इंडियन स्टाईलने, आपल्याला आपण जसं बनवतो ना तसं मी बनवला. आणि दोघे आता जेवण करत आहे. आणि इथून मला इंडियन स्टोअरला पण जायचं आहे थोड्या वेळाने. मी परिबेलाला घेऊन तशी इंडियन स्टोअरला गेले असते, पण त्या दोघींना खूप जास्त भूक लागून गेली असते. मग त्यामुळे मग मी त्यांना विचार केला का अगोदर घरी जाऊ, जेवण वगैरे करू, हे जे सामान आहे ते ठेवून देऊ, घरातलं सगळं आवरून घेऊ आणि मग जाऊ, कारण की तसं पण ते जे शॉप आहे इंडियन स्टोअर 9 वाजता बंद होतं, तर आम्ही निघू 6:30पर्यंत, हो ना, तोपर्यंत जास्त ट्रॅफिक पण नसते, ट्रॅफिक कमी राहील. आणि सकाळी तर परिबेला मी सोडायला गेले होते ना स्कूलला, आणि खूप जास्त मुसळधार पाऊस येत होता आणि इतकी जास्त ट्रॅफिक होती, खूप जास्त ट्रॅफिक होती, त्यामुळे मग ना अक्षरशः मला अर्धा तास लागला पोचायला. आणि तिथे गेल्यानंतर मग गाडीसुद्धा पार्क करायला जागा राहत नाही. असो, ते तर आता होतच राहणार विंटरमध्ये, तर पाऊस असो किंवा विंटरमध्ये त्या गोष्टी होतच राहतात. आणि म्हटलं थोडा वेळ बसते आणि थोड्या वेळाने मी परत चहा ठेवणार. हाफ हाफ घे बाबू, हो, थोड्या वेळाने मी चहा घेणार आणि मग माझ्यासाठी काय बनवायचं मग परत मी विचार करते. आता परिबेलाचं तर जेवण झालेलं आहे, पास्ता त्यांचं, आता मग बघेन मी. तर चला आता थोडा रेस्ट करते आणि नंतर बोलते.
7 वाजलेले आहे संध्याकाळचे आणि मी आले आहे आता इंडियन स्टोअरला, कारण की भाज्या यावेळेस येणार होत्या, त्यामुळे मग मी यावेळेसच आले. हे बघा, तुम्हाला दिसत असेल मागे एकदम फ्रेश भाज्या आलेल्या आहेत. आणि उद्या मला बाहेर निघायचं नव्हतं, तर आता जे काय आहे ते सगळं घेऊन टाकलेलं आहे मी. आणि आता इथे बिलिंगसाठी मी थांबलेली आहे. आणि भेंडी एकदम फ्रेश होती. हे बघा, भेंडी एकदम फ्रेश आहे इथे. भेंडी, गवार घेतली, गवार पण खूप फ्रेश होती. कढीपत्ता घेतला, कढीपत्ता तर पाहिजे फोडणीला. आणि वांगी पण मिळाली, पण ही जी वांगी आहे ना ही थोडीशी अशी आहे बघा, ही अशी आहे. हे छोट्या छोट्या साईजची बघून घेतली मी. आणि इथून गेल्यानंतर मग घरी बस, खूप झाली धावपळ आता, हे आणायचं ते आणायचं. चला आता बिल करते. हो, मखाने घेतले आणि बोलते तुमच्यासोबत, कारण की हे सगळं सामान मला आता बॅगमध्ये ठेवायचं आहे. आणि हे जे पीठ आहे पिल्सबरीचं घेतलेलं आहे, याच्या चपात्या छान होतात आणि एक्सपिरियन्स पण चांगला आहे. कढीपत्ता पण एकदम फ्रेश आहे. जस्ट घरी आले मी आणि किराणा आणायला गेले होते. पीठ पाहिजे होतं आपलं गव्हाचं पीठ, आणि त्यानंतर मग जे कडधान्य आहे, छोले, चणे, तूर डाळ, आणि हे थोडं थोडं होतं घरात, पण मला आहे ना आता परत आहे ना इंडियन स्टोअरला जायचं नव्हतं. आता म्हटलं पीठ तर आणायचंच आहे, पण मग बाकीचं तर अजून थोडं आहे, पण एक्स्ट्राचं आणून ठेवू, जेणेकरून मग परत सारखं सारखं जायला नको. आणि ते मग उडद डाळ घेतलेली आहे, छोले, मटकी, मूग, परत ही आपली पिवळी मूग डाळ, परत शेंगदाणे, मखाणे, बेसन पीठ आणि त्यानंतर चण्याची डाळ, म्हणजे अशा ज्या जिरे मोहरी जे लागतं ना तर ते एक्स्ट्राचं घेऊन आलेले आहे मी. आणि ॲक्च्युली माहिती आहे का, कामात इतका दिवस पटकन निघून जातो ना, अजिबात कळत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपण म्हणजे आउट ऑफ कंट्री राहतो ना, तर सुरुवातीला जेव्हा आपण येतो ना, तर मग तेव्हा काय होतं, आपल्याला इथल्या वातावरणाची किंवा इथल्या रुटीनची सवय नसते. तर सुरुवातीचे 2-3 वर्ष ना आपल्यासाठी खूप डिफिकल्ट जातात. मला पण तसंच होत होतं, अरे फ्रेंड्स नाहीये, फॅमिली नाहीये आणि कसं दिवस जाणार इथे, सुरुवातीला असंच वाटायचं. पण नंतर नंतर फ्रेंड्स झाले आणि त्यानंतर मग काय होतं, इथे जेव्हा एकदा फ्रेंड होतं, फ्रेंड्स वगैरे जरी असले ना, तरी पण मग तुम्हाला ना काही वर्ष गेल्यानंतर, आता आम्हाला तर 9 वर्ष झाले इथे, तर एकदा कसं समर असतो तेव्हा गेट टुगेदर होतं किंवा कॉफीला बाहेर भेटलो तेवढंच असतं, पण सारखं सारखं भेटणं होत नाही. किंवा आता मी जिथे राहते तिथे असं खूप इंडियन्स लोकांची ना अशी कम्युनिटी नाहीये. माझे फ्रेंड्स आहे पण एक कोण दुसऱ्या एरियामध्ये राहतं, दुसऱ्या एक दुसऱ्या एरियामध्ये राहतं. जर कम्युनिटी असते ना तर गोष्ट वेगळी, कारण की आपल्या भारतासारखंच असतं थोडक्यात, भेटणं असतं, बोलणं असतं. पण इथे मोस्टली तसं नाहीये. तर कधी कधी असं येतं ना मला का म्हणजे तुला एकटेपणा जाणवत नाही का तुझा, म्हणजे तू स्वतःसाठी म्हणजे स्वतः काय करते दिवसभर का जेणेकरून आहे ना तुला बोर नको व्हायला. खरं सांगू का तर बोर व्हायला वेळच मिळत नाही, कारण की इथे ना स्वतःची कामं स्वतःच करावी लागतात, कोणी हेल्पर नाही राहत.
तर आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यानंतर शाळा, घरातलं काम आणि हेल्पर नसल्यामुळे मग आपल्याला ते सगळं काम करावं लागतं. आणि ॲक्च्युली ना एकटी राहण्याची ना सवय होऊन जाते, मग काहीच फरक पडत नाही फ्रेंड्स आहे का नाही आहे, कारण की घरातल्या कामामध्येच एवढे बिझी होऊन जातो. जेव्हा आमचं ठरतं ग्रुपमध्ये चला आपण गेट टुगेदर करूया, पॉटलक करूया, कॉफीला भेटूया, तेव्हा होतं. पण नॉर्मली कोणी वर्किंग असतं, कोणी मुलांमध्येच बिझी असतं. म्हणजे आता पण आहे ना मुलांचे प्रत्येकाला खूप कमी लोक, त्यांना एक एक मुलं असेल, पण मोस्टली सगळ्यांना दोन दोनच मुलं आहे. तर मग त्याच्यामुळे ना ते वर्किंग प्लस मुलांचं किंवा वर्किंग नसलं तरी पण मुलांचं करणं, घराचं करणं, त्याच्यानंतर एकदम लांब राहणं, तिथून इथे ना पॉसिबलच होत नाही. त्यामुळे काय होतं, सगळ्यांना ना एकटं राहण्याची सवय होऊन जाते, एकट्या सगळ्या गोष्टी मॅनेज करण्याची सवय होऊन जाते. आणि मला पण आता एकटं राहण्याची सवय होऊन गेली. प्रत्येक वेळेस आता वाटत नाही आता तर भेटलंच पाहिजे, बोललंच पाहिजे, असं काहीच वाटत नाही. कधीतरी भेटलो तर ठीक आहे, चांगलं वाटतं, पण त्याच्या व्यतिरिक्त घरातल्या कामांमध्येच एवढा वेळ निघून जातो का कळतच नाही. आता 9 वर्ष झाले, आता हे 9 वर्ष इतके पटकन निघून कसे गेले कळालंच नाही. आता तर म्हणून तर मी तुम्हाला तेच सांगते ना, इथे ना मला सुरुवातीला असं वेळ जात नव्हता ना, तर मला ना खूप कंटाळा यायचा. म्हणून मी युट्यूब चॅनल ॲक्च्युली चालू केलं होतं का ॲटलिस्ट माझा वेळ निघून जाणार आणि मी त्यामध्ये बिझी राहील ॲटलिस्ट बोर होण्यापेक्षा. तर म्हणून मग ते बिझी राहण्यासाठी मी माझं युट्यूब चॅनल ओपन केलं होतं. तर मग असं थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करते, कारण की भरपूर जणांना यायचं असतं ना, तर सर्वात सुरुवातीला तेच टेन्शन असतं कसं होईल काय होईल, पण एकदा आले ना तर सवय होऊन जाते आणि एकटं राहण्याची सुद्धा सवय होऊन जाते. आता हे जे सामान आहे ना पटकन ठेवून देते, म्हणजे आता मी पिशव्यांमध्येच ठेवते, कारण की जे डबे वगैरे आहे ना ते एक्स्ट्राचे ते काढून ते स्वच्छ करून मग हे त्यामध्ये सगळं भरून ठेवणार. आता लगेचच्या लगेच मी भरून ठेवणार नाही, कारण की ऑलरेडी आता 8 वाजलेले आहेत आणि उशीर झालेला आहे. परिवेलाला पण झोपायला लावायचं म्हणजे, आणि परिवेलाला पण सांगायचं आहे पटकन झोपा म्हणून, कारण की लवकर उठले पाहिजे ना सकाळी. त्यामुळे हे जस्ट मी जे घेतलं ते मी जस्ट तुम्हाला दाखवते, आपलं जे नॉर्मल असतं किराणा तसंच किराणा आहे हा. चला.